श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवरात्री तर सुरू झालेली आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला सोमवारी, येत्या सोमवारी ललित पंचमीचा योग आहे आणि पंचमी ही तिथी आई सरस्वतीला म्हणजे भगवती सरस्वतीसाठी समर्पित असलेली तिथी आहे. तर ही दर महिन्याला ही तिथी येते, परंतु नवरात्रीमध्ये हा योग म्हणजे पंचमी आलेली असल्याने या देवीचं अस्तित्व, देवीचं तत्व हे मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं. सगळीकडं मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा चालू असते आणि ह्या सेवेमुळं हे तत्व मोठ्या प्रमाणात सगळीकडं जागृत असल्यामुळं अंशतः ते आपल्या घरामध्ये सुद्धा असते. त्यामुळं ह्या ललित पंचमीला आपण आपल्या अपत्यासाठी काही उपाय करावायचा आहे, एक उपाय करायचा आहे. तर का म्हणजे काहींची लेकरं ही खूप खोडकर असतात, अभ्यास करत नाहीत, म्हणजे असे अनेक प्रश्न त्यांना भेडसावत असतात त्यांच्या खोडकरपणामुळं. तर अशा या जिद्दी खोडकर असलेल्या, अभ्यासापासून दूर जात असलेल्या लेकरांसाठी आपल्याला हा उपाय करावायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा? तर हा उपाय आईने आपल्या बाळासाठी करायचा आहे किंवा घरामधल्या कुठल्याही व्यक्तीने आपल्या घरातल्या अपत्यासाठी हा उपाय करू शकता. म्हणजे फक्त आईनेच हा उपाय करावा असं काही नाही. तर मोठे बहीण भाऊ असतील तर त्यांनी त्यांच्या लहान बहीण भावासाठी केलं तरी चालते, आजी आजोबांनी त्यांच्या नातवासाठी केलं तरी चालते, काका काकूंनी त्यांच्या पुतण्या पुतणीसाठी केलं तरी चालतं किंवा आई वडिलांनी स्वतः केलं तरीही चालतं. आणि एवढंच काय, तर ज्या लेकरांना समज आहे, जे स्वतःचा स्वतः हा उपाय करून घेऊ शकतात, असे मोठे मुलांनी किंवा मुलींनी हे स्वतः केलं तरीही चालतं. तर तो उपाय कुठला, त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? तर मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्याला काही जास्त खर्च करावा लागणार नाही. फक्त आपल्या घरामध्ये एक मध असायला हवा आणि एक एक दर्भाची काडी विकत आणायची आणि ती तुम्हाला कुठल्याही मंदिराचं सामान किंवा साहित्य मिळतं त्या दुकानात तुम्हाला ही दर्भाची काडी मिळेल. तर ही दर्भाची काडी जर तुम्ही आणलेलीच नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे सांगते. तर तुमच्याकडं एखादा सोन्याचा दागिना असेल, जसं की अंग हातात घालायची अंगठी किंवा कानातलं, तर ह्याची ग दांडीचा उपयोग करून सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आणि जर सोनं पण तुमच्याकडं नसेलच तर अशा वेळेस तुम्ही साधं हाताचं आपलं एक बोट स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ह्या स्वच्छ बोटाने हा उपाय केला तरी चालतो. तर हे बोट आपल्याला किंवा ती काडी आपल्याला मधामध्ये बुडवायची आणि सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे तो आपल्या बाळाच्या, आपल्या अपत्याच्या जिभेवरती सरस्वतीचा बीजमंत्र एम, मी इथं देते तुम्हाला एम, तर ते एम तुम्हाला लिहायचंय. तर आता लहान लेकरं असतात ती जास्त वेळ आ करून राहत नाहीत, त्यामुळे हा उपाय तुम्हाला पटकन करून घ्यायचा आहे. आणि ज्यांना समजतं त्यांनी स्वतःचं स्वतः जरी केलं तरीही चालतं, कारण एम हा सरस्वतीचा बीजमंत्र आहे आणि ज्याच्या मुखामध्ये सरस्वतीचा वास आहे त्याच्यासाठी काहीच अप्राप्त हो न होणार असं काहीच नसतं. मग त्यामुळं ज्यांच्या जिभेवरती स्वतः सरस्वतीचा वास आहे तिथं तुम्हाला ऊन काहीच राहणार नाही, कारण जिथं सरस्वतीचा वास आहे तिथं लक्ष्मी आपोआपच विराजलेली असते. मग त्यासाठी आपल्याला लक्ष्मीला वेगळं आव्हान करायची गरज नाही. त्यामुळं म्हणजे आपण असं म्हणतो तर म्हणजे जेवढं आपण विद्या किंवा जेवढं आपण अभ्यास केला, काही विद्या अवगत करून घेतल्या तर त्या बळावर, त्या आपल्या विद्येच्या शक्तीवर आपण कुठेही आयुष्यामध्ये मागं पडणार नाही. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जा पण तुम्ही कुठेही मागं राहणार नाही, कारण सरस्वती आहे तिथं नित्य लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळं सरस्वतीच्या मागे लागा, कारण जेणेकरून सरस्वती आली की आपोआप लक्ष्मी येणार आहे. तुम्ही लक्ष्मीच्या मागे लागलात पण सरस्वती तुमच्याकडे नसेल तर ती कायम आपल्याकडे टिकणार नाही. तर आपल्याकडं लक्ष्मीचा पण कायम वास असावा किंवा आपल्या लेकरांच्या आयुष्यामध्ये नित्य लक्ष्मीचा वास असावा. यासाठी तुम्ही जर सरस्वतीला आव्हान केलं किंवा सरस्वती त्यांच्या जिभेवर बसवली वसवली तर निश्चित तुमचं म्हणजे तुमचे अपत्य आयुष्यात कधीही कुठंच माघारी येणार नाहीत किंवा मागे पडणार नाहीत. तर कारण प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असते की आपल्या लेकरांनी आयुष्यामध्ये खूप भरभराटी करावी, शैक्षणिक आयुष्य त्यांचं खूप चांगलं असावं, त्यांची गुणवत्ता चांगली असावी, त्यांची बौद्धिक क्षमता चांगली असावी. त्यासाठी आपल्याला अगं सरस्वतीचं पूजन करायचं आहे. तर हे सरस्वतीचा बीजमंत्र जर ते तुमच्या जिभेवरती वास करेल तर म्हणजे विद्येमध्ये किंवा विद्या पारंगत करताना किंवा कुठलाही अभ्यास करताना तुम्हाला निश्चितच ते सगळं तुम्ही लवकर ग्रहण कराल किंवा तुम्हाला लवकर आत्मसात करता येईल. त्यासाठी हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करावा. प्रत्येक आईने आपल्या अपत्यासाठी किंवा प्रत्येक घरातल्यांनी आपल्या अपत्यासाठी आपल्या घरातल्या लेकरांसाठी करावा. आणि जर घरात मोठं कोणी नसेल, तुम्ही हॉस्टेलवरती राहत असाल तर हॉस्टेलवर राहणाऱ्यांनी सुद्धा आपण आपला हा उपाय केला तरीही चालतो. त्यामुळे तुम्ही ललित पंचमीचा नवरात्रीमधला योग साधून निश्चित हा उपाय करावा, जेणेकरून तुमच्या लेकरांचं भविष्य हे चांगलं चांगलं राहील किंवा चांगलं बनेल. यासाठी आपल्याला छोटासा उपाय करायचा आहे, कारण आपण खर्च तर खूप करतो लेकरांच्या शिक्षणावरती. आता नर्सरीपासून L K G U K जीपासून आपण लेकरांवरती भरमसाठ पैसा खर्च कर आहोत करत आहोत, पण फक्त पैसा खर्च करून सगळ्यांनाच विद्या अवगत होते किंवा सगळेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी होतात असं नाही. तर प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण व्हावं, आपलं अपत्य शैक्षणिक क्षेत्रात खूप मोठ्या पदावर जावं किंवा खूप मोठी गुणवत्ता त्यांनी मिळवावी, यासाठी खूप कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये होणारा साधा सोपा उपाय आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करावा असं मला तरी वाटतं, कारण यासाठी वेळही लागत नाही आणि पैसा पण खर्च होत नाही, त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करायला काहीच हरकत नाही. आणि मग तो बीजमंत्र काढल्यानंतर मग आपल्याला एक सरस्वतीचा मंत्र मी खाली देते, तो सरस्वतीच्या मंत्राचं पठण करायचं आहे. लहान बाळ असेल ज्याला म्हणता येत नाही त्याच्यासाठी ज्यांनी हा उपाय केलेला आहे त्यांनी हा मंत्र म्हटला तरी चालतो, आणि ज्यांनी स्वतःचं स्वतः केलेलं आहे किंवा जे स्वतः म्हणू शकतात, वाचू शकतात त्यांनी स्वतः तो मंत्राचा जप करायचा आहे आणि सरस्वतीचं पूजन करायचं आहे. त्यासोबतच मैत्रिणींनो, आपल्या मुलाच्या रूममध्ये, आता आपल्याकडे सगळ्यांकडेच मुलांसाठी वेगळी अभ्यासाची रूम असते असं नाही, तर आणि रूम असावीच असंही काही नाही, तर तो जिथे अभ्यासाला बसतोय किंवा ती जिथे अभ्यासाला बसते तिथं एक मोर पीस किंवा एक सरस्वतीचा फोटो त्या रूममध्ये किंवा ते अभ्यासाच्या ठिकाणी जिथं बसतात त्या ठिकाणी असायला हवा, की जेणेकरून आणि त्यासोबतच जर फोटो नसेल तर सरस्वतीचं जे यंत्र आहे ते यंत्र मी तुम्हाला इथं दाखवते. तर ते हे यंत्र जरी तुम्ही कागदावरती काढून तिथं चिटकवलं तरीसुद्धा त्याचा उपयोग तुमच्या लेकरांना म्हणजे अभ्यासात होऊ शकतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर आपण मानत असाल किंवा आपण मानून जर केल्या तर निश्चित याचे लाभ तुम्हाला होतात. सरस्वतीचं पूजन करून जर तुम्ही म्हणजे लेकरांना अशा सवयी लावल्या की सरस्वतीचं पूजन करून तुम्ही एक म्हणजे प्रत्येक आपण बऱ्याच ठिकाणी तुम्ही वाचलेलं असेल की आपण जर उत्तर दिशेला मुख करून लेकरांना अभ्यासाला बसवलं तर त्या ज्या काही कोणत्या गोष्टी अभ्यासत आहेत त्या लवकर अभ्यासल्या जातात किंवा त्या लवकर त्यांच्या अंतर्मनापर्यंत जातात किंवा त्या त्यांना पठण करायला म्हणजे एक पाठी त्यांची योग्यता तयार होते, कारण एकदाच वाचलं तरीही त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहते. या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणजे आता या गोष्टी जरी मानत नसलो की विशिष्ट दिशेला तोंड करून अभ्यास केला तर तोच अभ्यास आपल्या लक्षात राहतो, तर यामागे वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत. तर म्हणजे प्रत्येक आपल्या प्रत्येक आध्यात्मिक गोष्टीमध्ये वैज्ञानिक कारणंसुद्धा दिलेली आहेत, पण आपण ते अध्यात्म म्हणून अंधश्रद्धा म्हणून ते पाळत नाही, परंतु प्रत्येक या अंधश्रद्धा म्हणून जरी आपण करत असलो तरी पण त्यामागं वैज्ञानिक कारणं आहेत. तर ते ग अभ्यासावी किंवा ते अभ्यासली जरी नाही तरी म्हणजे फक्त अंधश्रद्धा म्हणून त्याची खिल्ली न उडवता जर तुम्ही आवर्जून श्रद्धेपूर्वक ह्या गोष्टी केल्यात तर निश्चित त्याचा तुम्हाला लाभ होईल. तर नवरात्रीच्या ह्या ललित पंचमीचा योग साधून प्रत्येक आईवडिलांनी आपल्या अपत्यासाठी, प्रत्येकाने आपल्या घरातल्या लेकरांसाठी हा उपाय आवर्जून करावा अशी अशी मी विनंती करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. दिलेली साधी सोपी माहिती आहे, जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.